नमस्कार. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Girish Thatte कडून ऐका नीता चंद्रकांत कुलकर्णी ह्यांचं चिंतन दिवे. दिवाळी म्हटलं की सर्वात आधी आठवतात दिवे. बाजारात कितीतरी प्रकाराचे दिवे आलेले आहेत. ते घरी आणा, लावा. त्यांच्या उजेडाने चैतन्य, आनंद घरभर पसरेल. आता ह्यावर्षी अजून एक वेगळा उपक्रम करूया. या दिव्यांबरोबरच अंतरंगात एक ज्ञान दिवा लावूया. नवं काही शिकूया. अगदी फार मोठी गोष्ट शिकायला पाहिजे असं काही नाही. छोटीशी असली तरी चालेल, ती पण आनंद देते. एखादी कला आत्मसात करून घेऊया. सामाजिक भान राखून समाजासाठी जमेल तेवढं एखादे काम करूया. आधुनिक नवविचारांचा स्वीकार करूया. हळूहळू त्याची सवय होईल. हा संदेश, हा वारसा पुढच्या पिढीला पण देऊया. हा ज्ञानदिवा पेटता राहिला तो अखंड उजेड पाडेल. आपल्या पुढच्या आयुष्याच्या वाटेवर त्याच्या प्रकाशात चालणे सुखावह, आनंददायी आणि सुरक्षित असेल. मनोनिग्रह, प्रयत्न, सातत्य यांचा अभ्यास, सराव असला की तेवढे तेल या दिव्याला पुरेसे आहेत. दिवाळी संपली तरी सुखावणारा हा ज्ञान दिवा आहे. अशीच एक छोटी पणती आपल्या हृदयात लावूया. आपलेच अंतःकरण उजळणारी, शांतपणे तेवणारी. ही दिवाळीच्या 4 दिवसांसाठी नाही तर अखंड तेवणारी हवी. त्यासाठी जिव्हाळा, दया, माया, प्रेम, आपुलकीची स्निग्धता हवी. मगच पणती अखंड जळत राहील. त्यावर काजळी धरू नये म्हणूनही काळजी घेऊया. आपल्यांच्या शब्दांची, नाहीतरी शब्दांचाच सारा खेळ असतो ना. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना, दीपहर्तो मे पापम दीपज्योतिर नमोस्तुते. या दिव्याचं महत्व इतकं आहे की या ज्योतीला प्रत्यक्ष परब्रह्म मानलेलं आहे. ती जणू काही परमेश्वर आहे. म्हणूनच तिला नमस्कार करायचा, कारण ती मनातल्या पापांचा आणि अंधाराचा नाश करते. किती विशाल अर्थ सांगितला आहे आपल्या पूर्वजनांनी. हो, पण त्याबरोबर दाराशी अंधारात शांतपणे जळणारी एक मातीची पणती पण असू दे. तीच तर आपले पाय भक्कमपणे मातीशी जोडून आपल्याला जमिनीवर ठेवते. मग लावाल ना असा हा स्नेहदीप?
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.